नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं, रिक्षा टॅक्सीवाले, टेम्पोवाले, तीन चाकी टेम्पोवाले, स्कूल व्हॅनवाले, स्कूल बसवाले, ट्रकवाले, टँकरवाले, सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि लगेच शेअर करा. कायद्यात हा मोठा बदल झालेला आहे. आपलं वाहन प्रत्येक वर्षानं, 2 वर्षानं हे पासिंग करावं लागतं. त्याला आपण फिटनेस नूतनीकरण असं म्हणतो. आणि आता तुमचं एक दिवस जरी फिटनेस नूतनीकरण लेट झालं तरी प्रतिदिन 50 रुपये हा दंड जुडला जातो आणि तो ऑनलाईनला दिसतो. आता हा दंडात काय राहत मिळू शकेल का किंवा तुम्हाला मिळवता येईल का? मुळात हा कायदा 2016चा असून अगदी इथं ह्या कायद्याला आव्हान केलेलं होतं की मुंबई बस मालक संघटना यांनी भारत सरकारला आव्हान केलेलं होतं. हा उच्च न्यायालयात हे प्रकरण होतं आणि त्याने याचिका दाखल केलेली होती, हा कायदा हानिकारक आहे म्हणून. परंतु हा कायदा ह्याच्यासाठी आहे होता की जेणेकरून वाहनच कोण पासिंग करत नव्हते आणि 2-2, 3-3 वर्षेसुद्धा कितीतरी वाहनं पासिंग नाहीत. त्याच्यामुळं अपघात झाला तर कुणाला काय मोठ्या समस्या निर्माण होत होत्या आणि धोकादायक वाहतूक व्यवस्था ठरलेली होती. आणि मग जर तुम्ही वेळच्या वेळी जर पासिंगची मुदत संपण्याच्या अगोदरही तुम्ही एक महिनासुद्धा गाडी आपली पासिंग करू शकता, हे मात्र कुणीही विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला दंडातून वाचायचं असेल तर काय मार्ग त्याच्यातून तुम्हाला सहज मिळेल हा व्हिडिओ ऐकल्यानंतर. आणि ताबडतोब व्हिडिओ बी शेअर करा. तर न्यायालयानं ही याचिका न्यायालयात ही याचिका जी आहे ती न्यायालयात होती आणि न्यायालयानं त्याला स्थगिती दिलेली होती ह्या दंडाला 2017ला. 29 डिसेंबर 2016चा हा कायदा आहे आणि त्या याचिकेला 10 ऑक्टोबर 2017 रोजी सुनावणी होईपर्यंत स्थगिती दिलेली होती. म्हणजे त्याला आपण स्टे म्हणतो, स्टे दिलेला होता. त्याच्यामुळं दंड हा घ्यायचा बंद केलेला होता. परंतु ह्या याचिका उच्च न्यायालयानं ह्या फेटाळलेल्या आहेत. आता ह्या फेटाळलेल्यामुळं आता तुम्हाला दंड हा भरावा लागतो आहे आणि तो दंड ऑनलाईनला जुडलेला आहे. तर आता ह्या याचिका ज्या आहेत ह्या 20/4/2024ला 20/4/2024ला ह्या याचिका न्यायालयानं खारिज केलेल्या आहेत. आता याचिका क्रमांक 130/2022 व रीट याचिका क्रमांक 1138 आणि ही 2017 यांची एकत्रित सुनावणी म्हणजे खारिज केल्या 2/4/2024ला. आता 2/4/24ला ह्या खारिज केल्यामुळं हा कायदा 2016चा हा लागू झालेला आहे. हा देशासाठी कायदा आहे. महाराष्ट्रभर हा कायदा डायरेक्ट ऑनलाईनला दंड जुडलेले आहेत. आता अनेक गाड्या अशा आहेत, सर्वसाधारणपणे 8-15 दिवस 4 दिवस काही अडचणीमुळं कोणीही समजू शकतं 200-400 500 रुपये धन. पण आता वाहनं जे असे आहेत, काय काय रिक्षांचा 2-2.5 लाखापर्यंतसुद्धा फाईन येतो आहे. अगदी स्कूल बसची ही अवस्था तीच आहे, टेम्पोंची अवस्था तीच आहे, पर्यटक परवान्याचे ज्याला आपण म्हणतो ओला कोलाच्या गाड्या आहेत त्यांचीही अवस्था तीच आहे. म्हणजे एका एकाला दंड हा मुबलक येतो, हे केवळ आपण वेळेत पासिंग करत नाही म्हणून. पण न्यायालयाच्या आदेशाच्यामुळं हा कायदाची अंमलबजावणी चालू झालेली आहे. प्रत्येकानं आता एवढंच लक्षात ठेवा की प्रत्येकानं आपापली गाडी पासिंगच्या अगोदरी तुम्ही 15 दिवससुद्धा गाडी पासिंग आपली वेळेत करू शकता की जेणेकरून तुम्हाला दंड कुठलाही लागणार नाही. पण ज्यांचा हा दंड 2016पासून हा दंड तुमच्या ऑनलाईनलाच दिसतो, म्हणजे ते काय कोण हिसाब करत नाही काय नाही, त्या कॅम्प्युटरमध्येच तुम्हाला ऑनलाईनच दिसतं, मगच तुम्हाला तो दंड भरल्यानंतरच पावती फाडता येते. आता हा दंड काय कमी करता येईल का किंवा काय, तर हा केंद्र सरकारचा कायदा आहे, न्यायालयाने याचिका फेटाळलेल्या आहेत. आता मध्यंतरीच्या काळात ह्याला काळ भरपूर ओलांडलेला आहे आणि आता काय काय रिक्षावाल्यांचा फाईनसुद्धा 1 लाख येतो आहे, 1.25 लाखसुद्धा येतो आहे. मग आता ह्याच्यात एक वाहन मालकांना एक ऑप्शन आहे आपली थोडीफार बचत होण्यासाठी. म्हणजे आता कसं कोरोनाचा काळ म्हणजे 21ला डिसेंबरपर्यंत शासनानं कर भरण्यासाठी वगैरे ह्या सगळ्या सवलती दिलेल्या होत्या कोरोनाच्या काळात, म्हणजे एक वर्षाच्या काळात. आता हा कायदा 2017पासनं असल्यामुळं जर तुम्ही अशा गाड्या कुणाच्या लेट असतील आणि ह्या कायद्यात म्हणजे बसतात ह्या, समजा कोरोनाचा काळ, समजा एखाद्यानं जर 2019पासनं किंवा 20पासनं ज्याची गाडी पासिंग नाही, मग एक वर्षभर कोरोनाचा काळ होता, तर त्या कोरोनाच्या काळात रीतसर तुम्ही RTOला जर अर्ज केला तर तो एक वर्षाचा दंड वगळता येईल. एक वर्षाचा जरी दंड वगळला ना तरी दररोजच्या 50 प्रमाणे 12 महिन्याचे सुमारे 18,000 रुपये होतात. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आता नुसतं हे तोंडी म्हणून चालणार नाही, पण हा केंद्र सरकारनं ही केलेल्या नोटिफिकेशन आहेत, तरतूद म्हणजे कोरोनाच्या काळात सूट दिलेली, त्याच्यामुळं जर कुणाचे असे दंड असतील, समजा एवढे मोठे आहेत आणि हा पिरियडमध्ये असेल, तर आत्ता आपल्यासमोर एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे कोरोनाच्या काळातला दंडात तर सूट द्या म्हणून. मग त्याच्यासाठी जर आपण ती सूट मागायची म्हणलं, हे तोंडी बोलून चालणार नाही किंवा काही नाही. आपणाला एक प्रत्येकानं ज्याला पासिंग करायचं आणि ज्याचा दंड म्हणजे कोरोनाच्या काळाच्या अगोदरपासून गाडी पास केलेली नाही, अशा ह्यांचा दंड तर मोठाच येतो आहे, पण तुम्हाला 18 ते 20 हजार रुपये तो दंड वाचू शकेल आणि RTO अधिकारी रीतसर ते दंड कमी करू शकतील, अशी कायद्यात कुठलीही अडचण नाही, कारण केंद्र सरकारची राज्य शासनाची नोटिफिकेशन आहेत. तर तुम्हाला एक मग ज्यांचं कोणाचा कोरोनाचा काळ वगळून जर काही तुम्हाला हे करायचं असेल तर RTOला तुम्ही अर्ज करू शकता की माझी गाडी ह्या तारखेपासून पासिंग नाही आणि माझा एवढा एवढा दंड दिसतो आहे, तर मला कोरोनाच्या काळातली सूट द्यावावी. तर एक जर लेखी अर्ज केला RTOच्या नावानं डिस्पॅच केला असा तर पाठपुरावा करा, 2-4 दिवसात त्या अधिकाऱ्याच्या समोर अर्ज जाईल आणि अधिकारी हा निर्णय घेऊ शकतील आणि घेणं शक्य आहे, अवघड नाही. त्याच्यामुळं तुमचे 18 ते 20 हजार रुपये त्या कोरोनाच्या काळातले वाचतील, हे कायद्याला धरून आहे. दंड न्यायालयानंही केलेला आहे. त्याच्यामुळे ते रिक्षावाल्यांचं तर काय, रिक्षावाला तर म्हणतो आम्हाला दंड मारला, रिक्षावाल्यांच्यासाठीच हा कायदा आहे असं नाही, सर्व वाहनांच्यासाठी आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं. आता रिक्षावाल्यांचं काय झालं, ते आणि गुरु आणि ते परमिटचा काळा बाजार ह्यातच ते गुंतलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना बाकीचं काय पडलेलंच नाही. आणि ते का आता तर मुंबई ठाण्यासारख्या ठिकाणी तर 95% हिंदी भाषिकच आहेत, त्यांना काय कायद्याचं बिद्याचे काय फिकिरी नाही. ते म्हणते हवालदाराला 200 रुपये दिले की आमचं काम पटलं. पण हा दंड रिक्षाच्या परवानाधारकानंच भरायचा आहे. परंतु प्रत्येकानं जर अर्ज केला ह्या कोरोनाच्या संदर्भानं तर RTO अधिकारी निश्चित तुम्हाला ते राहत देऊ शकतील, देतील. हे कायद्यातलंच हा अर्ज आहे. जर तुम्ही कायद्यानं अर्ज केला माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी माझी गाडी नंबर ही आहे, अर्जदाराचं तुमचं नाव टाकायचं आणि लेखी अर्ज करा की मला ह्या कोरोना काळातली दंडात सूट मिळावी, माझा एवढा एवढा दंड होतो आहे. आणि तुमचं जर त्या काळात तुमची ती गाडीचा पिरियड असेल, समजा कोणाची 20ला गाडी पासिंग असेल, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या महिन्यातली, तर तो कोरोनाचा काळ हा तुम्हाला दंडाची सूट RTO अधिकारी तो अर्ज मंजूर करतील, तुम्हाला ते सूट देऊ शकतील. पण तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. आजच्या घडीला, आत्ताच्या प्रेझेंट समयला हा तुम्हाला एवढं ऑप्शन आहे. ज्यांना कुणाला अशा पद्धतीने जर तुम्ही अर्ज केलेसा, थोडा पाठपुरावा केलासा 2-4 दिवसात, 2-4 दिवस, तर तुम्हाला ते फरक पडेल. तेवढा जरी फरक पडला आजच्या घडीला तर भरपूर आहे. म्हणजे ज्यांच्या 18-19पासून गाड्या पासिंग नाहीत त्यांच्यासाठी बसेल त्यांचं. पण आता 22, 23, 24पासून जर तुमच्या ह्या 2 वर्षातल्या नसतील तर तो तुम्हाला भरावाच लागणार आहे. त्याच्यात काय तुम्हाला मिळू, कारण कोरोनाच्या अगोदरही तुम्ही गाडीची मुदत संपलेली असेल पासिंगची, तर तुम्ही कोरोनाचं एक तुम्हाला कायद्यानुसार तो एक अधिकार आहे. तसं तुम्हाला RTOला जरी कोरोना काळातलं सूटचं तुम्ही नोटिफिकेशन मागितलं तरी बी RTOवाले देतील. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या आणि आपली वाहनं वेळेत पासिंग करा. मग तो ट्रक असून द्या, टेम्पो असून द्या, पाण्याचा टँकर असून द्या, ओला कोलाची गाडी असून द्या, त्याला आपण पर्यटक परवान्याच्या गाड्या म्हणतो, रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, ते तुमचे वडाप असून द्या, डमडम असून द्या, टमटम असून द्या, ह्या सर्वांनाच दंड आहे. ते खाली रिक्षावाल्यांचा भाव असा झाला आहे की ते खाली गुरु आणि ते त्यांचा त्यांनाच गोंधळ असतो आहे. आणि जर असे काही रिक्षांचे सुद्धा असतील तर तुम्ही लिखित अर्ज केला तर तुम्हाला ती राहत निश्चित मिळेल. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या आणि दंडाला मग तुम्हाला सामोरे जावं लागणार नाही. आपलं वाहन आहे, वेळेत आपण पासिंग करून घ्यायचं आहे. तर हा एक आपणाला कायद्यानुसार आधार आहे की कोरोनाचा काळ आता तुम्हाला आयडिया मिळालेली आहे. जर कोणाच्या ह्या काळात बसत असेल कोरोनाच्या काळात, तर तुम्ही निश्चित अर्ज करा, पाठपुरावा करा 2-4 दिवस आणि वेळ दौडू नका. कारण दररोजचे 50 रुपये ऑनलाईनला जनरेट होत आहेत. त्याच्यामध्ये ते कोण RTO अधिकारी हिसाब सांगत नाही, काही नाही. तुम्हाला ते संगणकावरच तुमचं दिसणार. तुमचं रेकॉर्ड खोललं सा, तुम्ही पासिंगसाठी अर्ज भरायला गेला की तुम्हाला समोर दंड भरल्याशिवाय पुढचं पेज उघडत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तर कुणाच्या अशा केसेस असतील तर कोरोनाच्या संदर्भानं जर तुम्ही अर्ज केला, अर्जाला मंजुरी मिळाल्यानंतरच मग ते RTOवाल्यांच्याकडे पाठपुरावा करा 2 दिवस, ते त्याच्यावर निर्णय घेतील तुम्हाला आणि मग त्याच्यात तो निर्णय मिळेल. आणि हे RTOनाही शक्य आहे कोरोनाच्या काळातलं द्यायचं, कारण हे कायदेशीरच आहे. पण तुमची गाडी 19ला वगैरे अशी पासिंग झालेली म्हणजे तो कोरोनाचा काळ त्याच्यात असेल तरच ते तुम्हाला राहत मिळू शकेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला ह्याच्यातून वाहतूक व्यवस्थेवरती माहिती मिळेल. धन्यवाद.